नमस्कार, आपण अ, पालिकेकडे मागणी करत होतो की हा रस्ता दुरुस्त करावा. दर पावसाळ्यामध्ये हा रस्ता दुरुस्त केला जातो आणि ह्या रस्त्याची दुरवस्था नेहमीप्रमाणे इथं खड्डे झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. आणि पालिकेकडे न्याय मागायला गेलो, पालिकेकडे मदत मागायला गेलो तर अ, पालिका पब्लिकला गाजर मुळा आणि केळं केळं रताळं द्यायला लागलेली आहे. हे गाजर मुळा केळं रताळं पालिका द्यायला लागलेली आहे. नागरिकांकडून टॅक्स पालिका घेती, अ, पैसे पालिका घेती, जीएसटी पालिका घेती. पण परिस्थिती अशी आहे की पालिकेने अ, दुकान खोललेलं आहे गाजर मुळा आणि केळं रताळ्याचं, आणि ही झालेली ही आंधळी पालिका झालेली आहे, कारण ह्या पालिकेला दिसत नाही. पालिका मस्करी करायला लागलेली आहे आपली. अ, साहेब, हे रस्ते बिस्ते रस्त्यांचा काय विषय आहे? हे रस्त्यांना खड्डे पडले दादा.
भाऊसाहेब मोरे जिंदाबाद.
रस्त्यांना खड्डे पडलेत, नागरिकांना त्रास होतोय. ओ भाई, प्रॉब्लेम हो रहा ना इधर? नहीं हो रहा प्रॉब्लम? रस्ते खड्डे का प्रॉब्लम हो रहा क्या नहीं?
हाँ, और ना और हाँ, रास्ते का बहुत प्रॉब्लम हो रहा है.
हो रहा है ना प्रॉब्लम? आगे आगे आगे.
ये रास्ता जो ऐसा है ना, उसका बहुत प्रॉब्लम हो रहा है.
हाँ हाँ एखादा गिरेगा क्या नहीं इधर?
गिरेगा ऐसा, ये एक्सीडेंट हो जाएगा.
एक्सीडेंट भी हो सकता है.
एक्सीडेंट एक्सीडेंट हो सकता है. पूरा ये खड्डे बिड्डे हो गए ना.
तो अपन पालिका को बोल रहे कि ये रास्ता ठीक करो.
हाँ, रास्ता ठीक करने का पूरा.
तो पालिका के पास गए तो पालिका दे रही गाजर पब्लिक को, ये गाजर मूला केले रताळे दे रही.
हाँ. नहीं नहीं, पूरा ये खड्डे बिड्डे से एक्सीडेंट हो जाएगा इधर किसी ने अ, किसका तो ये हो जाएगा एक्सीडेंट हो.
तो एक्सीडेंट हो रहा ना? अच्छा, तो पालिका का जाहिर निषेध व्यक्त कर रहे हैं हम इधर. Thank you भाई, आराम से जाओ रास्ते से, नहीं तो बहुत प्रॉब्लम हो रही.
नहीं नहीं, बहुत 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 खड्डे कुड्डे हो गए इधर, कैसे एक्सीडेंट विक्सीडेंट हो जाएगा इधर.
चलो चलो, यस यस, ओके, उनको उनको जान दो, उनको जान दो.
हाँ, वो मेरा भाई है.
आपले आगे लो, आगे लो.
ए सचिन दादा, आम्ही त्यांना सांगितलं होतं आमच्या रस्त्यावर इथं खड्डे खड्डे झाले तर डा- डांबर टाका म्हटलं होतं आम्ही त्यांना.
हा, या इकडे इकडे इकडे.
ते काय म्हटले तुला माहितीये का दादा?
हा हा, खड्डे आहेत, हा
आम्ही त्यांना म्हणलं होतं आमच्या इथं खड्डे येत, इथं रस्त्यावर माणसं पडत्यात, इथं वापस नाही का, किती घाण वाटतं हे पाणी साचलं तर खेळत्यात.
हा, प्रॉब्लेम होतो इथे, लोक पडतात, लहान मुलं खेळतात, बरोबर आहे.
तिथं सांगितलं होतं इथं रस्ता बनवा, डांबर टाका. त्यांनी काय केलं तुला माहिती का?
हा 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 हा,
ते म्हणले एवढा पट्टा आमच्या ह्याच्यात नाही, आम्ही इथं टाकणार नाही डांबर.
टाकणार नाही. मग आधी कसं काय काम केलं त्यांनी?
हा, आधी केलं ते पण तिथपर्यंतच केलं, तिथून पुढं पण टाका म्हणलं, तिथून पण रस्ता आहे.
हम्म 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 पुढे नाही टाकलं. म्हणजे पालिका पब्लिकला फसवती, काम करत नाही. पब्लिकला फक्त गाजर मुळा आणि केळं रताळं द्यायला लागलेली आहे. मी ह्या गोष्टीचा जाहीर निषेध व्यक्त करतो. हे रस्ते दुरुस्त झाले पाहिजे, हे पालिकेला विनंती करतो.
त्यांना आम्ही म्हटलं तिथं टाका तर.